वाढत्या लोकसंख्येमध्ये निसर्गाचा समतोल मानवी जीवनामध्ये अत्यंत मोलाचा असून प्रत्येकाने उद्याचे हे जग वाचवण्यासाठी वृक्षारोपण करावे, असे प्रतिपादन राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी केले आहे. जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या सूचनेनुसार राधानगरी पोलीस स्टेशनच्या आवारात वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. यावेळी गोरे यांनी सर्वांना वृक्षारोपणाचे आवाहन केले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक महेश घेरिलकर, शीतल पालेकर, पोलीस कर्मचारी कृष्णात यादव, गजानन गुरव, दिगंबर वसरकर, अनिल गुरव, अनिल पाटील, भैरव पाटील, महेश रावण, भोसले मेजर आदी उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.